नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र ह्या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही माहिती द्यायची आहे आणि त्यामध्ये सर्वात पहिली माहिती आहे ती आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲप बाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही जर ते अजूनही डाउनलोड करून इन्स्टॉल केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये आपले फ्री कोर्सेस असतील, त्यानंतर प्रीमियम ग्रुप असेल, त्यानंतर पेड कोर्सेस असतील, तर अशा सर्व्हिस सर्व सर्व्हिसेस आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचसोबत आता आपण लाईव्ह सेशन जे दररोज सकाळी नऊ वाजता चालू होतं त्याचे अलर्ट सुद्धा ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. आता उद्याचं जे लाईव्ह सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असणार आहे, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी ॲप डाउनलोड केलंय त्यांच्या लक्षात येईल की उद्या सकाळी साडेआठ ते पावणे नऊ ह्या दरम्यान त्यांना ॲपमध्ये हे नोटिफिकेशन येईल आणि या नोटिफिकेशनवर क्लिक केलं की बरोबर नऊ वाजता उद्या लाईव्ह सेशन बघता येणार आहे. म्हणजे आपल्याला डायरेक्टली यूट्यूबवर घेऊन जाईल. त्या नोटिफिकेशनवर आपण क्लिक केलं की यूट्यूबचं ॲप ओपन होईल आणि आपलं लाईव्ह सेशन चालू होईल. तर अशा पद्धतीनं आपण एक एक सर्व्हिसेस ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला जर हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, पिन कमेंट, त्याच्यामध्ये आपण ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर आपण पुढचा विषय बघणार आहोत तो लाईव्ह मार्केट सेशनचा. आत्ताच मी तुम्हाला जसं सांगितलं तसं उद्या शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचं जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी उपलब्ध असणार आहे. आपल्याला माहितीच आहे की सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी लाईव्ह सेशन असतं आणि ह्या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. तर तुम्हाला जर हे लाईव्ह सेशन जॉईन करायचं असेल तर त्याची जी लिंक आहे ती आपल्याला कमेंट बॉक्स ती आपल्याला आपल्या ग्रुपवर तरी येईलच, त्याचबरोबर आपल्याला ॲपमध्ये अलर्टच्या स्वरूपात, नोटिफिकेशनच्या स्वरूपात सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर आपण शेवटची माहिती बघूया, ती म्हणजे पेड कोर्सेसची. सर्व पेड कोर्सेससाठी आपल्याला प्रवेश सध्या सुरू आहेत. तुम्हाला जर कुठल्याही कोर्ससाठी प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही अधिक माहितीसाठी पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवू शकता. ही झाली महत्त्वाची माहिती. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या शुक्रवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की आज खूप गॅप डाऊन आपल्याला ओपनिंग बघायला मिळालं आणि हे ओपनिंग गॅप डाऊन एवढं का झालं याचं कारण असं आहे की अमेरिकेनं म्हणजे ट्रम्प सरकारनं भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लावलं. ओके, तर पंचवीस टक्के हा जादाचा टॅक्स जो आपल्याला लावला आणि त्यामुळे आपल्याकडे गॅप डाऊन ओपन झालं. पण तुम्हाला एक गोष्टीचं आश्चर्य वाटेल की ती घोषणा डोनाल्ड ट्रम्प यांनी तीस तारखेला केली. आता तीच घोषणा ते एकोणतीस तारखेला करू शकत होते, अठ्ठावीस तारखेला करू शकत होते किंवा एक तारखेला करू शकत होते. बरोबर तीस तारखेलाच का केली? तर तुम्ही जेव्हा ह्याचा अभ्यास कराल तेव्हा तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की आपल्याला ॲस्ट्रोनुसार ज्या वेळेला मार्केटमध्ये अशी मंदीचं चिन्ह असेल त्याच वेळेला अशा घोषणा आपल्याला बघायला मिळतात. आता तुम्हाला माहितीच असेल की मी कालपासून सांगतोय की इथे आपल्याला एम पॅटर्न बनून सेलिंग येणार. ही जी तेजी झाली होती एकोणतीस तारखेला, हा हे सुद्धा आपल्याला जे रिव्हर्सल आहे हे आपण सांगितलेलं होतं. आणि हे कशाच्या साहाय्यानं सांगितलं होतं? ॲस्ट्रोच्या साहाय्यानं सांगितलं होतं की एकोणतीस तारखेला तेजी होणार आहे. ती तेजी झाली. इथे आपल्याला वरच्या बाजूला ह्या आसपास आल्यावर, ह्या तीन टार्गेटच्या जवळ आल्यावर एम पॅटर्न म्हणून सेलिंग होणार. तर आता तुम्ही बघितलं तर काल असा प्रॉपर पद्धतीने एम पॅटर्न बनलाच नव्हता, बनायला सुरुवात झालेली होती. इथे जर बघितलं तर अशा प्रकारचा एम पॅटर्न बनायला सुरुवात झाली होती, पण प्रॉपर बनलाच नव्हता. आज काय झालं, एम पॅटर्न बनला आणि त्याची टार्गेट सुद्धा आली. तर असं ज्या गोष्टी आहेत, आता ह्याचं मी आणखीन एक उदाहरण आजच्या लाईव्ह सेशनमध्ये सांगितलं होतं. तुम्ही मुद्दाम आपला व्हिडिओ सुद्धा काढून बघा आणि प्रत्यक्ष त्या दिवशीचा चार्ट सुद्धा बघा. आज जशी सिच्युएशन आहे अशीच्या अशी सिच्युएशन सहा मे रोजी आपल्याला बघायला मिळाली होती. सहा मेला मी सांगितलेलं होतं त्या आधीच्या विश्लेषणामध्ये शनिवारच्या की <clears throat> ह्या आठवड्यात काहीतरी मोठं होणार आहे आणि सहा मेला आपण अगदी ह्याच स्थितीत होतो. म्हणजे अशा पद्धतीनं शेवटचं टार्गेट आलेलं होतं त्या तेजीचं आणि एम पॅटर्न बनणार अशी परिस्थिती होती. अगदी अशाच्या अशा प्रकारची कॅन्डल झालेल्या होत्या आणि सहा तारखेला रात्री भारतानं सहा मे दोन हजार पंचवीस ला रात्री, म्हणजे रात्री म्हणण्यापेक्षा ती सात मेची पहाटच होती कारण बारा वाजून गेलेले होते. तर सात मेला एकदम मध्यरात्री काय केलं, भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला आणि दुसऱ्या दिवशी आपल्याकडे गॅप डाऊन ओपन झालं. त्यावेळेला पण सेम सिच्युएशन होती. मग तुम्हाला प्रश्न पडेल की ह्या गोष्टी त्याच वेळेला कशा होतात? तर ह्या सर्व गोष्टी Astro मुळे आपल्याला आधीच माहीत असतात. काय होईल हे माहीत नसतं, पण ह्या वेळेला काहीतरी होऊन मार्केट खाली जाणार एवढं नक्की माहीत होतं. बरं, हे झालं कालचं.
की काल मी सांगितलं होतं की इथून मार्केट खाली जाईल. आता ते खरं म्हणजे कसं असं जायला हवं होतं, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये ट्रेड करायला संधी मिळाली असती. ट्रेड करायला संधी ज्यांनी पुट होल्ड केला असेल त्यांनाच मिळाली, बरोबर. तर बाकी आपल्याला संधी आज काही मिळाली नाही. त्यानंतर काय झालं, इथे ओपन झाल्यावर सुद्धा मी सांगितलं होतं की हा जो लो आहे हा सहसा ब्रेक होणार नाही, बरोबर. ओपन कुठे झालंय बघा, चोवीस हजार सहाशेच्या आसपास ओपन झालं, चोवीस हजार सहाशे पंचवीस तीसच्या आसपास ओपन झालं होतं, बरोबर, चाळीसच्या आसपास ओपन झालं होतं. आणि मी सांगितलं होतं चोवीस हजार सहाशे ब्रेक होणार नाही, ब्रेक झाला नाही. ओपन झाल्यावर बाउन्स येईल म्हणून सांगितलं होतं, तो बाउन्स आला. बाउन्स आल्यावर हा एरिया दिलेला होता. आजच्या लाईव्ह सेशनमध्ये जे सदस्य असतील ते कन्फर्म करू शकतील की चोवीस हजार सातशे पस्तीस ते चोवीस हजार सातशे पासष्ट हा एरिया मी रेझिस्टन्स म्हणून दिलेला होता. ओपन झाल्यावरच तुम्हाला हा एरिया मी रेझिस्टन्स म्हणून दिलेला होता की इथपर्यंत आल्यानंतर एकदा प्रॉफिट बुकिंग येणार, बरोबर. त्या पद्धतीनं तुम्ही बघू शकता त्याच्या थोड्याशा अलीकडेच प्रॉफिट बुकिंग आलं. आणि त्याच वेळेला सांगितलं होतं की चोवीस हजार सातशे पस्तीस आणि सातशे पासष्ट आहे, तसं चोवीस हजार सहाशे पस्तीस आणि सहाशे पासष्ट, हा ही सहाशे पस्तीस ची लेवल होती आणि ही सहाशे पासष्ट, म्हणजे चोवीस हजार सहाशे पस्तीस सहाशे पासष्ट सातशे पस्तीस सातशे पासष्ट हा जो एरिया हा सपोर्ट होता, बरोबर. तर तुम्ही बघू शकता बरोबर तिथून वर गेलं, ह्या आसपास गेलं, रेझिस्टन्स घेतला, परत खाली आलं. खाली येताना चोवीस हजार सहाशे पस्तीस ते सहाशे पासष्ट या रेंजमध्ये आल्यावर सपोर्ट घेतला आणि मग तोपर्यंत आपलं सेशनची वेळ संपली होती. मी सांगितलं होतं ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल आणि ते वरच्या दिशेने येण्याची शक्यता आहे तर आपल्याला एक मोठं टार्गेट बघायला मिळू शकतं. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता एक मोठी मुवमेंट आपल्याला वरच्या दिशेनं झाली. आणि आता हेच जर तुम्हाला आणखीन बारकाईनं बघायचं असेल तर मी त्यावेळेला सांगितलं होतं की इथे डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. डब्ल्यू पॅटर्न तुम्हाला आता असा पटकन दिसणार नाही. तुम्ही काय करू शकता, असं विचार करा की इथून खाली आलंय, इथून वर गेलंय, इथून परत खाली आलंय आणि मग वर गेलंय, असा डब्ल्यू पॅटर्न दिसेल. किंवा तुम्हाला पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर गेल्यावर सुद्धा अगदी व्यवस्थित डब्ल्यू पॅटर्न दिसू शकतो. मी तुम्हाला इथे नेऊन दाखवतो. इथे जर तुम्ही बघितलं तर पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर इथपर्यंत आलं, इथे गेलं, इथपर्यंत खाली आलं आणि ब्रेकआउट मिळाला. आणि हा इतका चांगला ब्रेकआउट मिळाला. आणि अशा प्रकारचा जेव्हा ट्रेंड असतो त्यावेळेला एक चांगली गोष्ट काय असते की ह्या आसपास जर आपण एंट्री घेतली असेल, बरोबर, तर म्हणजे हा जेव्हा ब्रेकआउट आपल्याला झाला इथे, बरोबर, तर इथे आपण जर एंट्री घेतली असेल, आपला स्टॉप लॉस याच्या थोडासा खाली असतो. त्यानंतर काय होतं तुम्ही बघू शकता, वर गेलं, थोडंसं खाली आलं, स्टॉप लॉस हिट झाला का, आपला स्टॉप लॉस याच्या खाली होता नाही. त्यानंतर आणखीन एक बाउन्स आला. जेव्हा असं होतं तेव्हा मी काय करतो, माझा स्टॉप लॉस इथून इथे आण, ह्याच्या थोडासा खाली ठेवतो. त्यानंतर काय झालं, इथून वर गेलं, परत थोडंसं खाली आलं, स्टॉप लॉस नाही.
परत वर गेलं, बरोबर. आता इथे काय करतो आपण, अशा वेळेला थोडंसं जरी मुवमेंट दिसली त्याच्या खाली स्टॉप लॉस ठेवतो. त्यानंतर तिथून इथपर्यंत खाली आलं, बरोबर. आपला स्टॉप लॉस हिट झाला का नाही, आपण स्टॉप लॉस ह्याच्या खाली ठेवू शकतो. आणि असं करत करत तुम्ही जर ट्रेल करत गेला तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला स्टॉप लॉस इथे जाऊन ब्रेक झाला. म्हणजे आपण काय करू शकतो, एवढा मोठा ट्रेंड राईड करू शकतो, बरोबर. आणि तुम्हाला लक्षात येईल, मी नेहमी सांगतो, तेजी होणार असेल तर डब्ल्यू पॅटर्न शोधा आणि मंदी होणार असेल तर एम पॅटर्न शोधा. इथे तुमच्या लक्षात येईल बरोबर टॉपला गेल्यावर आपल्याला एम पॅटर्न बनला, ओके. आणि ह्या एम पॅटर्नच्या ब्रेकआउट नंतर जसं आपल्याला तेजीचा अतिशय सुंदर ट्रेड मिळाला, एम पॅटर्न नंतर मंदीचा सुद्धा अतिशय सुंदर ट्रेड मिळाला आणि शेवटपर्यंत ती मंदी होतच होती. तर त्यामुळे आपल्याला ही गोष्ट म्हणजे आज अतिशय उत्तम पद्धतीने एक्सपायरी असल्यामुळे आपल्याला खूप चांगले दोन ट्रेड मिळाले आणि दोन्ही मोठे ट्रेड मिळाले, ज्याच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं असेल की कशा प्रकारे मुवमेंट झाली आहे. आता हे झालं आज काय झालं, ओके. आता आपण बघणार आहोत उद्या काय होऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, पुन्हा आपण पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये जाऊया. मला उद्या असं वाटतंय की ह्या एरियाच्या आसपास, हा एरिया म्हणजे कोणता आहे, खाली आपण चोवीस हजार सातशे ची पण एक लेवल आहे असं समजूया. ह्या एरियाच्या आसपास आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न बनण्याची शक्यता आहे. ह्या एरियाच्या आसपास एक डब्ल्यू पॅटर्न बनून किंमत वर जाण्याची शक्यता आहे. आणि मला जास्त कन्फर्मेशन तेव्हा होईल ज्या वेळेला किंमत पुन्हा चोवीस हजार आठशेच्या वर टिकेल. दोन गोष्टी सांगतोय, उद्या लाईव्ह सेशन सुद्धा असणार आहे, मुद्दाम लाईव्ह सेशन अटेंड करा. आणि मी सांगतोय ह्या गोष्टी जर झाल्या तर मार्केटमध्ये तेजी होते की नाही चेक करा. इथे आपल्याला खालच्या बाजूला म्हणजे आपण असं समजूया, मी परत एकदा रिफ्रेश करतो माझं वाक्य, म्हणजे परत एकदा वाक्य बनवतो, चोवीस हजार सातशे, चोवीस हजार आठशे ह्या रेंजमध्ये आपल्याला कदाचित डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो आणि चोवीस हजार आठशे ची लेवल ब्रेक झाल्यानंतर आपल्याला तेजी बघायला मिळू शकते. आणि ही तेजी आपल्याला हा हाय आहे ना, कमीत कमी इथपर्यंत तरी जाईल, ह्याच्या वर जाण्याची शक्यता आहे, पण इथपर्यंत तरी आपल्याला जाताना दिसू शकते. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला दिसतेय. समजा काही कारणामुळे जर किंमत आणखीन खाली आली तर हरकत नाही, आपल्याला खालच्या बाजूला डब्ल्यू पॅटर्न बनेल. पण डब्ल्यू पॅटर्न म्हणजे परत जसं आहे आपल्याला की, अं, ज्या पद्धतीनं आपल्याला हा लो जो आहे किंवा हा लो जो आहे, हे लो आपल्याला इथे ब्रेक होताना शक्यता कमी दिसते, मात्र ते झाले, कारण मार्केट काय शंभर टक्के आपण म्हणतो तसंच नाही, कारण ॲस्ट्रोमध्ये काय आहे नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरसी आहे. पाच दहा टक्क्याचा दिवस उद्या असेल तर उद्या ह्याच्या खाली येईल, ह्याच्या खाली आलं तर ओळखा आपल्याला मग वेगळ्या पद्धतीनं विचार करायचा आणि त्या पद्धतीनं सुद्धा काय करता येईल ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्यासाठी उद्याचं लाईव्ह सेशन अटेंड केलं पाहिजे. मला साधारणपणे सत्तर ऐंशी टक्के शक्यता अशी वाटते की इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंमत आपल्याला वर जाईल आणि वर जाताना हा हाय ब्रेक करेल. तर हे झालं आपल्याला उद्यासाठीचं निफ्टीचं विश्लेषण, अगदी व्यवस्थित डिटेलमध्ये सांगितलंय. उद्या लाईव्ह सेशनला येऊन तुम्ही खात्री करू शकता. त्यानंतर आपण येऊया बँक निफ्टीमध्ये. बँक निफ्टीमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर वरच्या बाजूला आपल्याला म्हणजे सेम तर सगळ्या तशाच गोष्टी झाल्या, फक्त एक गोष्ट इथे झाली होती. मी पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर दाखवतो तुम्हाला. इथे काय झालं होतं, इथे मात्र काय झालं, खाली येत असताना मुळात आधी हा लो ब्रेक झाला. बँक निफ्टी थोडं वेगळ्या पद्धतीनं बिहेव होतंय, पण इथे काय झालं, थोडंसं आपल्याला इथे खाली आलं आणि खाली आल्यानंतर तुम्ही पाच मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये गेलात तर तुम्हाला इथे सुद्धा कदाचित व्यवस्थित लक्षात येईल. मी तुम्हाला इथे दाखवतो, डब्ल्यू पॅटर्न बनल्याशिवाय आपल्याला तेजी बघायलाच मिळत नाही, बरोबर. जर ट्रेंड रिव्हर्सल होणार असेल तर डब्ल्यू पॅटर्न हा दिसलाच पाहिजे. हे बघा, इथपर्यंत आलं, त्यानंतर इथे वर गेलं, परत खाली आलं, परत वर गेलं. कुठला डब्ल्यू पॅटर्न घ्यायचा तो घ्या. तुम्हाला जर लेटेस्ट पाहिजे असेल तर हा डब्ल्यू पॅटर्न घेऊ शकता. मी तुम्हाला दाखवतो. इथून खाली आलं, इथून वर गेलं, इथून हा डब्ल्यू पॅटर्न घ्या, कारण ह्यापेक्षा हा लो खाली आला होता, त्यामुळे हा जो पहिला आहे डब्ल्यू पॅटर्न तो इनव्हॅलिड झाला, चुकीचा ठरला. त्यानंतर दुसरा डब्ल्यू पॅटर्न बनला, बरोबर, हा व्हॅलिड ठरला. याचं कारण पहिला लो खाली आहे, दुसरा लो वर आहे, बरोबर. असा जो डब्ल्यू पॅटर्न बनतो ना तो व्हॅलिड असतो आणि त्याच्यावर आपल्याला बघता येतं. आणि सेम त्या पद्धतीनं जर तुम्ही गेलात तर तुम्ही स्टॉप लॉस कुठे तो ठेवत जा, ज्या वेळेला तुम्हाला ऍक्च्युअल तो स्टॉप लॉस कट होईल त्यावेळेला लक्षात येईल की तोपर्यंत खूप मोठी मुवमेंट झालेली आहे. टॉपला गेल्यावर कायम लक्षात ठेवा, एम पॅटर्न बनल्याशिवाय आपल्याला ट्रेंड रिव्हर्सल होतच नाही, बरोबर. म्हणजे ही दोन वाक्य जर माझी लक्षात ठेवलीत तर आयुष्यभर तुम्हाला मार्केटमध्ये खूप चांगला त्याचा उपयोग होईल. इथे एम पॅटर्न बनला, सेलिंग आलं आणि मग ते सेलिंग किती आलं आपण इथे चेक करू शकतो. अर्थात हा डब्ल्यू पॅटर्न कुठे बनणार आणि हा एम पॅटर्न कुठे बनणार हे मात्र महत्वाचे आहे. अधेमध्ये कुठेतरी बनला आणि ते आपण ॲस्ट्रोच्या साहाय्याने ओळखू शकतो. अधेमध्ये बनला तर त्याच्यामध्ये फेक ब्रेकआउट येण्याची शक्यता असते. आपल्याला पाहिजे त्या जागी बरोबर बनला तर त्याच्यामध्ये खूप चांगलं आपल्याला हे बघायला मिळतं, मुवमेंट बघायला मिळते. तर आता उद्या काय होऊ शकतं, उद्या सुद्धा सेम वाटतंय मला. इथे ह्या एरियाच्या आसपास आपल्याला साधारणपणे पंचावन्न हजार नऊशेच्या आसपास येऊन लो बनवून वर गेलेला दिसतोय. तर साधारणपणे ह्या एरियाच्या आसपास आपल्याला इथे एक डब्ल्यू पॅटर्न छप्पन हजारच्या आसपास एक डब्ल्यू पॅटर्न बनताना आपल्याला दिसू शकतो.
ओके, अशा पद्धतीचा, आणि त्यानंतर आपल्याला तेजी होऊ शकते आणि मग ती तेजी आपल्याला काय करेल, कदाचित ह्या एरियामध्ये म्हणजे छप्पन्न हजार चारशेच्या दिशेनं येऊ शकते. अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतंय. बँक निफ्टीचं मात्र थोडंसं अधिक विश्लेषण उद्या सकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये बघा. याचं कारण असं आहे की बँक निफ्टी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं बिहेव करते. त्यानंतर आपण काय करूया, सेन्सेक्समध्ये जाऊया. सेन्सेक्समध्ये सुद्धा अगदी निफ्टी प्रमाणेच झालंय, तुमच्या लक्षात येईल. इथे डब्ल्यू पॅटर्न बनला, इथे एम पॅटर्न बनला. उद्या ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवलं पाहिजे की ह्या एरियामध्ये साधारण खाली एक्क्याऐंशी हजार ते वर साधारणपणे एक्क्याऐंशी हजार दोनशे किंवा एक्क्याऐंशी हजार दोनशे पन्नासच्या आसपास इथे आपल्याला जर एक डब्ल्यू पॅटर्न बनला तर आपल्याला पुन्हा वर जात असताना हा जो हाय आहे हा हाय म्हणजे साधारणपणे एक्क्याऐंशी हजार आठशे साठ ची ही लेवल आहे, ह्या लेवल पर्यंतचं टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतं. तर अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता सध्या सेन्सेक्समध्ये दिसतंय. तर हे झालं तीनही इंडेक्सचं विश्लेषण. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटच्या भागाकडे आलोय. मात्र जाता जाता जे काही नवीन सदस्य असतील, जे सदस्य आजच पहिल्यांदा हा व्हिडिओ बघतायत, तर त्यांच्यासाठी काही किंवा अलीकडेच बघायला सुरुवात केली आहे त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. तर आपण जाता जाता त्या सूचना बघूया. जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल, तर तुम्हाला या ShareMarket Marathi परिवारात जर सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले ग्रुप जे आहेत हे जॉईन केले पाहिजेत. व्हॉट्सअपला ग्रुप आहेत, टेलिग्रामला ग्रुप आहेत, त्यांच्या लिंक जे आहेत या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तुम्ही आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ग्रुप जॉईन करा. त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती शेअर केली जाते आणि तिथे तुम्हाला लाईव्ह सेशनच्या लिंक देखील दिल्या जातात. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट केली पाहिजे ते म्हणजे आपलं ॲप डाउनलोड करा. मी या व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलंय, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच उपलब्ध आहे. या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील व्हाल. एकदा तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील झालात की तुम्हाला माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण हे तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेस. तर अशा तीन लेवल्स आहेत. पहिल्या लेवल फ्री कोर्सची माहिती सांगतो. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्यानंतर उद्या सकाळी जे लाईव्ह सेशन असणार आहे ते फ्री कोर्सचा पार्ट आहे. म्हणजे दररोज संध्याकाळी एक व्हिडिओ उद्या कशा प्रकारे विश्ले मार्केटमध्ये मुवमेंट होऊ शकेल याचं विश्लेषण असतं, तर तो व्हिडिओ आपल्याला फ्री ऑफ कॉस्ट मिळतो. त्यानंतर आठवड्यातून तीन दिवस सोमवार, बुधवार, शुक्रवार तुम्हाला रोज सकाळी नऊ ते साडेदहा आपल्याला लाईव्ह मार्केट सेशन असतं. हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, सर्वांना ते उपलब्ध असतं तीन दिवस. आणि आपण याचं नाव FreeCourse असं ठेवलंय, त्यामुळे याच्यामध्ये तीन कोर्सेस मी फ्री ऑफ कॉस्ट दिलेले आहेत. तुम्ही अगदी नवीन असाल तर शेअर मार्केट स्टार्टर कोर्स आहे, अतिशय उत्तम आहे. सर्व संकल्पना शेअर मार्केटच्या अतिशय व्यवस्थित पद्धतीनं समजून सांगितलेल्या आहेत. तो कोर्स तुम्ही करू शकता. एकदा तो कोर्स करून झाला आणि तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये अनालिसिस करायला शिकायचं आहे, विश्लेषण करायला शिकायचं आहे, तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. अतिशय उत्तम पद्धतीनं कुठल्याही पेड कोर्समध्ये शिकवलं जाणार नाही इतक्या उत्तम पद्धतीनं त्यामध्ये टेक्निकल अनालिसिस शिकवलेलं आहे आणि तो कोर्स तुम्ही करू शकता. एकदा तुम्हाला बेसिक यायला लागलं, अनालिसिस करता यायला लागलं की तुम्हाला वाटणार की मला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा कोर्स आहे, त्याचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर त्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतील तर त्या सर्व गोष्टींची माहिती सांगितलेली आहे. तर अशा प्रकारचे तीन कोर्सेस आणि ह्या दोन सर्व्हिसेस अशा पाच गोष्टींचा बुके म्हणजे आपला फ्री कोर्सचा भाग आहे. ओके, तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल आणि हे सर्व कोर्सेस आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. तर तुम्हाला FreeCourse विषयी अजूनही काही माहिती पाहिजे असेल तर FreeCourse असा दोनच शब्दांचा व्हॉट्सअप मेसेज टाईप करा आणि तो या नंबरला पाठवा, तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. त्यानंतर आपली दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. प्रीमियम ग्रुप विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असा व्हॉट्सअप मेसेज <clears throat> sorry ह्या नंबरला पाठवा, तुम्हाला प्रीमियम ग्रुप विषयी सर्व माहिती पाठवली जाईल. जसं आपले फ्री कोर्सेस ॲपमध्येच उपलब्ध आहेत तसं आपल्या प्रीमियम ग्रुपची मेंबरशिप सुद्धा तुम्ही ॲपमध्येच घेऊ शकता. एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमधनंच घेता येऊ शकते. त्यानंतर तिसरी लेवल आहे आपली पेड कोर्सेसची. तुम्हाला पेड कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. आणि पेड कोर्सचे ॲडमिशन सुद्धा आपण आता ॲपमध्येच चालू केलेले आहेत. त्याबरोबर आपण हा जो एक नवीन कोर्स चालू केला आहे, हा मेगा कोर्स आहे, सहा महिन्याचा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये आपण शेअर मार्केटचं विश्लेषण, ज्योतिषशास्त्र, खगोलशास्त्र, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांना एकत्र करून शिकवतो आणि त्यामुळे आपल्याला मार्केटचं जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के इतकं ॲक्युरेट विश्लेषण प्रॅक्टिस नंतर करता यायला लागतं. तर ते विश्लेषण जर तुम्हाला शिकायचं असेल तर त्यासाठी आत्मा कोर्स असं त्याचं नाव आहे, हा कोर्स तुम्ही करू शकता, त्याच्यासाठी सुद्धा प्रवेश सुरू आहेत. तर ह्यापैकी कुठल्याही कोर्सेसची माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला पेड कोर्स असं जर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केलात तर तुम्हाला त्याची माहिती मिळू शकते. तर हे झालं शेअर मार्केट मराठीच्या सर्व गोष्टींची, प्लॅटफॉर्मवरील सर्व गोष्टींची माहिती. आता आपण या व्हिडिओच्या शेवटी आलेले आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा काही सूचना असतील तरी त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि त्यासोबत शेजारी असणाऱ्या बेल आयकनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.